नमस्कार लोकमत मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्यासोबत संवाद सोबत साधण्यासाठी मनसे नेते बान हंगावकर आहेत सर तब्बल चोवीस वर्षांनंतर पुन्हा एकदा सेनाभवनामध्ये आला काय अशा निवड नाही ही गोष्ट खरी आहे की चोवीस वर्षानंतर मी सेनाभवन मध्ये आलो आ... बाळासाहेबांच्या आठवणी खूप आहेत त्या बाळासाहेबांनी आमच्यावर प्रेम केलं आमच्यावर वेळ प्रसंगी रागावले चिडले परंतु बाळासाहेबांनी दिलेलं प्रत्येक प्रेम कुठल्याही शिवसेनेक विसरू शकत नाही आणि म्हणून भावना खूप आहेत याच ठिकाणी मला उमेदवारी नगरसेवकाची झाही झाली होती याच ठिकाणी मला आमदारकीची उमेदवारी उमेदवारी झाली झाली होती त्यानंतर निवडून आल्यानंतर भुजबळ साहेबांना लोकांनी पराभूत केल्यानंतर या ठिकाणी मला बाळासाहेबांनी बोलून घेतलं त्याला ह्याच सेना मोर्चा समोर असताना जिल्हशी मी पाहिला होता त्यामुळे वास्तूच्या म्हणजे अगदी आपण बोलतानाही संपूर्ण अनुभव सांगतात बाळासाहेबांनी हक्कानी ओरडलं कधी म्हणजे लाडानी हाक मारली असेल ठाकरेंचा बाळा म्हणून ही आपली ओळख जी आहे ती राजकारणात नाही तर आता म्हणजे संपूर्ण ह्या आता जो राजकारणाचा स्तर आहे त्या ठिकाणी होताना पाहायला मिळते बाळासाहेबांना शब्द दिला होता दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणेल राज आणि उद्धवला एकत्र आणेन आणि आज कुठेतरी ते म्हणजे खडतंय आपण एक कोच देखील टाकलेली सोन्याची दिवाळी खरंच सोन्याची दिवाळी होते असं वाटतंय अंगावर काटा येतो आपल्या दीपोत्सवाला राजसाहेबांनी उद्धव साहेबांना बोलवले तेही ताबत आले आणि आता गेले कित्येक महिने सतत एकमेकांना भेटतायत घरी जातायत चर्चा त्यांची होते आणि आता हळूहळू दोघांची मनं जुळलेली आहेत असं दिसतंय विश्वास निर्माण झाला असं दिसतंय त्यामुळे मला असं वाटलं की भविष्यामध्ये जे स्वतःच स्वप्न होत की दोन्ही या दोन भावांनी एकत्र यावं ते खरं स्वतःत उतरते असं दिसतंय मला जेव्हा पहिलं पाऊल सेनाभवनामध्ये आज टाकलं तेव्हा एकंदरीत मागच्या आठवणी उजाळा मिळाला का म्हणजे बिलकुल बिलकुल उजाळा मिळाला कारण बाळासाहेबांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिकाला प्रेम दिलं होतं तो कुठलाही शिवसेने असं नाही की ज्याच्या आठवणी ताज्या होणार नाही मी तर चोवीस वर्षांनी आलो माझ्या आठवणी ताज्या झाल्या कारण बाळासाहेब म्हणजे आमचं सगळं सर्वस्व होतं कारण राजकारणाचे धडे बाळासाहेबांनी भा आम्हाला या ठिकाणी दिले होते त्यामुळे बाळासाहेबांविषयी आमच्या भावना अत्यंत संवेदनशील आहेत आणि त्या भावना आम्ही कधी लपून ठेवू शकत नाही एक महत्वाचा प्रश्न होता की ज्या पद्धतीने ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढत आहेत जरी कौटुंबिक दोन कुटुंब एकत्र आले असतील तरी जनता वाढ बघते मतदार वाढ बघतायत मराठी माणूस वाट बघतोय की युती कधी जाहीर होईल आपल्याला असं वाटतंय का की युती होऊ शकेल मला असं एकत्रित चित्र तरी दिसेल भावांची मला जुळलेली आहेत विश्वास निर्माण झालेला आहे तर भविष्यामध्ये लवकर तशा प्रकारची घोषणा होऊ शकते असं आता तर दिसतोय पण राजकारणामध्ये काही कधी होऊ शकतं त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणं नाही अगदी एकदा एक शेवटचा प्रश्न एक अगदी शेवटचा प्रश्न घेतोय परंतु ज्या पद्धतीने हे राजकारण सुरू आहे आणि परंतु महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी मनसेला एंट्री दिली जाणार की नाही असा देखील एक समज निर्माण होतोय अशा मध्येच काल काँग्रेसचे नेते म्हणजे आज आज देखील ते या बैठकीला उपस्थित होते पत्रकार परिषदेला उपस्थित होते सचिन सावंत यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं आमच्यात मतभेद आहेत आमची लढाई निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आहे मतदानामध्ये असणारा घोळा विषय आहे घोटाळाविषयी आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांवरती निवडणूक आयोगाने कुठलाही समाधानकारक उत्तर दिलेलं नाही त्याच्यावर त्यांनी दे आज निवेदन काढले त्याच्यावर आम्ही आमचं काय निवेदन दे द्यायचं ते देणार आहोत परंतु लढाई चालू राहणार आहे आणि म्हणूनच एक नोव्हेंबरला सर्व पक्षीय आम्ही काढलेला आहे त्या संदर्भातली घोषणा किंवा पत्रकार परिषद आज या ठिकाणी होती म्हणून आम्ही एकत्र आलो होतो आपल्यासोबत मनसे नेते बाळा नांदगावकर होते आपण जर पाहिलं तर सेना भवनामध्ये म्हणजे या ठिकाणाहून राजकारणाला सुरु राजकारणासाठी सुरुवात जी बाळा नांदगावकरांनी केली होती चोवीस वर्षांपूर्वी त्याच नंतर चोवीस वर्षांनंतर आपण जर पाहिलं तर आज या ठिकाणी पुन्हा एकदा आलेले मिळाले एकंदरीत मनसेचं संपूर्ण शिष्टमंडळच या सेनाभवनामध्ये आलेलं पाहायला मिळालं त्याचमुळे नेमक्या त्यांच्या सेनाभवनामध्ये आल्यानंतर भावना काय होत्या त्या त्यांनी सांगितलेल्या त्याचबरोबर जे राजकीय मतभेद आहेत म्हणजे काँग्रेसचं आणि म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मनसेला एंट्री मिळणार की नाही या संदर्भात देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे परंतु कोणताच ठोस उत्तर दिलेलं नाहीये कारण की त्यांनी फक्त एक सांगितलंय निवडणूक आयोगाविरोधात ही लढाई आहे आणि त्यासाठीच आम्ही सर्वच पक्षीय नेते जे ते एकत्र एकवटलेलं पाहायला मिळतोय त्याचमुळे येणाऱ्या एक नोव्हेंबरच्या मोर्चामध्ये नेमकं काय होणार सर्व पक्षीय नेते जेव्हा एकत्र येणार तेव्हा काय होणार हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे मुंबईहून मी आदित्य जाधव तुम्ही पाहता लोकमत